तुमचा विश्वास बसणार नाही मंडळी, पण अशा पद्धतीने जी आपली आलं किसण्याची किंवा छोटीशी चहासाठीची जी किसणी असते त्यावरती अशा पद्धतीने कापूस जर फिरवला तर तुमच्या अगदी 5 मिनिटात 50 ते 100 वाती तयार होतात. इतकी जास्त सोपी ही पद्धत आहे. आता सणवार आपल्याकडे सुरू झालेले आहेत, श्रावण सुरू झालेला आहे आणि बरेच असे सणसुद्धा आहेत, त्यासाठी आपल्याला वाती लागतात, फुलवाती लागतात. पण या फुलवाती किंवा साध्या वाती तयार करण्यासाठी आपला वेळ मात्र खूप जातो. तर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा मग पटापट तुम्हाला अगदी 5 मिनिटात 50 ते 100 वाती जर तयार करायच्या असतील तर अशा पद्धतीने या छोट्याशा किसणीचा वापर करून तुम्ही एकदम भराभर पटापट या वाती तयार करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, वाती अगदी पटकन किसणीच्या साहाय्याने कशा तयार करायच्या. चला तर मग दोन प्रकारच्या वाती, एक फुलवाती आणि एक साध्या अशा पद्धतीच्या वाती, दोन्ही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे वाती तयार करण्यासाठी मी कापूस घेतलेला आहे. अशा पद्धतीचा जो कापूस आहे त्याची आतल्या ज्या बिया आहेत किंवा सरकी जी आहे ती निवडून घेतली आहे, म्हणजे कापूस इथे मी पिंजून घेतलेला आहे. तर बघू शकता कापूस स्वच्छ निवडायचा कसा, तर अशा पद्धतीने आतली जी बी असते ती पकडायची आणि जो बाजूचा कापूस आहे तो मस्तपैकी हाताने अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि जी बी आहे किंवा जी आतली सरकी असते ती वेगळी करून घ्यायची आहे. तर विकतसुद्धा पिंजून घेतलेला किंवा निवडलेला कापूस मिळतो, तो वापरला तरीही काही हरकत नाही. मी आज इथे घरचा कापूस होता तो वापरलेला आहे. अशा पद्धतीने आपण यातल्या बिया ज्या आहेत त्या वेगळ्या केलेल्या आहे. स्वच्छ पांढरा शुभ्र असा पिंजून घेतलेला कापूस आपला मौसूद इथे तयार आहे. याच्यामध्ये अजिबात एकही बी किंवा सीड याच्यामध्ये नाही आहे. तर आता वात कशी तयार करायची ते बघूया. सगळ्यात अगोदर एकदम सोप्या पद्धतीची फुलवात मी तुमच्यासोबत शेअर करते. तर काय करायचं, एकदम छोटा पिंजून घेतलेला कापसाचा असा लांबट अशा पद्धतीने धागा तयार करायचा आहे आणि दाखवते तुम्हाला. बघू शकता प्लेटमध्ये ठेवून घेतला आहे. अजून एक त्याच पद्धतीचा छोटासा पण थोडासा लांबट अशा पद्धतीने पिंजून घेतलेल्या कापसाचा तयार करून घ्यायचा आहे आणि प्लस आकारातलं चिन्ह इथे तुम्हाला दिसत असेल प्लेटमध्ये. ही एकदम फुलवात तयार करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला वाती तयार करता येत नसेल तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने प्लसचं चिन्ह इथे तयार झालं आहे बघू शकता आणि त्यामध्ये छोटासा एक बोळा किंवा कापसाचा छोटासा एक गोळा तुम्हाला घालायचा आहे. हाताला जर कापूस चिकटत असेल तर मग थोडीशी रांगोळी घेतली तरीही चालेल किंवा मग जो भस्म असतो तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर छोट्या आकाराचा जो कापसाचा गोळा आहे तो प्लसच्या चिन्हाच्या मध्ये ठेवायचा. दोन्ही बाजूच्या ज्या कडा आहेत त्या अशा पद्धतीने मध्ये आणून वळून घ्यायच्या आहे. थोडासा याला पीळ देऊन घ्यायचा आहे आणि अजून थोडीशी रांगोळी हाताला लावून अजून बाजूच्या ज्या दोन आहेत त्यासुद्धा अशा पद्धतीने थोड्याशा अंगठ्याच्या साहाय्याने याला पीळ देऊन ही फुलवात आपली एकदम सोप्या पद्धतीने इथे तयार होते. तर हातावरती थोडासा खालचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने आपण त्याला गोल आकार देऊन घेऊया, म्हणजे जी आपली फुलवात आहे तुपात भिजवल्यानंतर दिव्यामध्ये खाली पडणार नाही. तर वरची जी बाजू आहे ती अशा पद्धतीने थोडीशी मोठी ठेवायची, म्हणजे मग आपली फुलवात जी आहे ती बराच वेळपर्यंत जळते. आणि त्यानंतर ही जी वात आहे ती लूज पडू नये किंवा सुटू नये म्हणून याला थोडासा दुधाचा हात लावायचा, म्हणजे जी वातीचं टोक असतं ते मस्तपैकी एकदम सरळ राहतं, टाईट राहतं. आपली वात जी आहे ती लूज पडत नाही किंवा सुटतसुद्धा नाही. बऱ्याचदा काय होतं, वाती थोड्या दिवसानंतर लूज पडतात, तसंसुद्धा होत नाही, म्हणून दुधाचा हात लावायचा. आणि रंगीबिरंगी जर वाती तुम्हाला तयार करायच्या असतील तर थोडंसं दूध लावल्यानंतर आपण इथे कुंकवाचा किंवा हळदीचा, अष्टगंधाचा सुद्धा याला बोट लावून अशा पद्धतीने वेगवेगळ्या रंगामध्ये या ज्या वाती आहे जशा मार्केटमध्ये मिळतात त्या पद्धतीच्या वाती तयार करू शकतो. तर काही नाही, तुम्ही इथे ओलं कुंकू तयार करू शकता, ओली हळद जी आहे थोडंसं पाणी किंवा दूध घालून आणि त्यांनी तुम्हाला फक्त वातीची जी वरची टोकं आहे ती अशा पद्धतीने रंगवून घ्यायची आहे. तर तुम्ही कुंकवाच्या ऐवजी हळद, अष्टगंधसुद्धा वापरू शकता. जशा अगदी मार्केटमध्ये रेडीमेड वाती किंवा फुलवाती मिळतात त्या पद्धतीच्या वाती तुम्ही घरीच तयार करू शकता. कापूस जर तयार असेल तर या वाती तयार करायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने मी भरपूर वाती तयार करून घेतलेल्या आहे. याला थोडंसं कुंकवाच्या साहाय्याने मी लाल रंग अशा पद्धतीने देऊन घेतली आहे. तर ही आपण फुलवाती तयार करण्याची एकदम पारंपरिक पद्धत बघितली, पण किसणीचा वापर करून तुम्ही या वाती पटापट कशा तयार करू शकता ते सुद्धा आता मी तुम्हाला दाखवते. तर या तयार झालेल्या फुलवाती आपण थोड्याशा बाजूला ठेवूया आणि किसणीवरती कशी वात तयार करायची ते बघूया. तर आता तो पिंजून घेतलेला जो कापूस आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या लांब आकाराची वात तयार करायची आहे तेवढा कापूस अशा पद्धतीने पिंजून घ्यायचा आहे. बघू शकता मोकळा करून घेतलेला आहे आणि कुठेही जास्त कापूस नाही आहे, एकदम समान आकारात कापूस इथे पसरलेला आहे. आता काय करायचं आहे, एक आपली हार, मोठा हार तयार करण्याची जाडसर अशी सुई असते, ती सुई घ्यायची आहे आणि किसणीवरती कापूस अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे आणि सुई फक्त समोरच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला कापसावरती खाली किसणीवर फिरवून घ्यायची आहे. तर काय होतं, किसणीचा जो खडबडीत भाग असतो त्यावरती अशा पद्धतीने सुई कापसासहित फिरवल्यामुळे आपली वात पटकन तयार होते. अजून कळलं नसेल तर बघू शकता, परत एकदा दाखवते. तर काय करायचं आहे, कापूस पिंजलेला कापूस जो आहे तो अशा पद्धतीने थोडासा लांबट आकारात, जेवढी वातीची लांबी हवी आहे तेवढी अशा पद्धतीने हा पिंजून घ्यायचा आहे हातावरती. आणि त्यानंतर सुई असू द्या किंवा मग तुम्ही इथे टूथपिक वापरू शकता, तर जी काडी आहे त्याला मस्तपैकी किसणीवरती सुईसोबत किंवा टूथपिकसोबत जर घासलं तर पटकन वात तयार होते. आता परत एकदा बघा, व्हिडिओमध्ये दाखवते, सुई ठेवलेली आहे, सुईच्या बाजूला कापूस आहे आणि जी किसणी आहे त्यावरती फक्त पुढच्या बाजूला, तुम्हाला मागे नाही करायचं आहे, मागे केलं की मग वात उकलल्या जाते, पुढच्या बाजूला तुम्हाला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आणि मग काय होतं, सुईच्या बाजूला सगळा जो कापूस आहे तो गुंडाळला जातो आणि आपली मस्तपैकी घट्ट अशी वात इथे तयार होते. तर किसणी तुमच्याकडे मोठी असेल तर ती वापरली तरीही चालेल, पण त्याचे छिद्र खूप जास्त मोठे नसावेत, नाहीतर मग वात व्यवस्थितपणे वळणार नाही. किसणी जर वापरायची नसेल तर मग इथे कुठलाही खडबडीत असा पुष्ट्याचा भाग वापरला किंवा मग जी चटई असते खाली त्यावरती फिरवलं, फक्त समोरच्या बाजूने फिरवायचं, परत मागे हात आणायचा नाही.
तर अशा पद्धतीने आपल्या एकदम सोप्या अशा या ज्या लांबट आकाराच्या किंवा नंदादीपाच्या वाती आहे, दिव्याच्या वाती आहेत, त्या आपण किसणीच्या साहाय्याने अगदी पटापट तयार करू शकतो. ते 5 ते 10 मिनिटात आपण इतक्या फास्ट वाती तयार करू शकतो. आणि जर तुम्हाला हातावरची वात येत नसेल तर ही पद्धत जी आहे एकदम सोपी आहे. तर नक्की या सणावाराच्या काळात अशा पद्धतीने वाती बनवून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching, take care, bye bye.